राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी चर्चा करून बच्चू भाऊना भेटण्यासाठी या ठिकाणी आलो बच्चू भाऊना इथे भेटायला येत असताना माझे या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांची देखील चर्चा झाली आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं मला बच्चू भाऊन एक विनंती करायची आहे की आज मी इथे येताना बच्चू भाऊनी ज्या ज्या काही मागण्या केल्या होत्या त्या मागण्या कशा शासन पूर्ण करणार आहे त्याचं अधिकृत पत्र घेऊन या ठिकाणी आलेलो आहे आणि हे पत्र आणत असताना बच्चू भाऊंचा एक सहकारी म्हणून आपल्या सगळ्यांचा एक सहकारी म्हणून जे काय याच्यामध्ये लिहिलेलं आहे ते लवकरात लवकर पूर्ण करून घेण्याची जबाबदारी आमची देखील सगळ्यांची आहे कारण हे जे काय आंदोलन सुरू आहे हे आंदोलन स्वतःसाठी सुरू नाही तर ते शेतकऱ्यांसाठी सुरू आहे शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी सुरू आहे दिव्यांगांच्या न्याय हक्कासाठी सुरू आहे त्याच्यामुळे शासनाची देखील जबाबदारी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली त्या शेतकरी घटकाला आणि दिव्यांग घटकाला न्याय देणं ही आमची देखील सगळ्यांची जबाबदारी आहे आणि म्हणून जे पत्र राज्याचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी भाऊना जे लिहिलेलं आहे ते मी वाचून दाखवतो माननीय श्री ओमप्रकाश रूप बच्चू कडू माजी राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य आपल्या निवेदनाच्या अनुषंगानं मी खालील प्रमाणे आपणास आश्वासन देत आहे शेतकरी कर्जमाफीसाठी पंधरा दिवसाच्या आत उच्चस्तरीय समिती नेमली जाईल समितीचा अहवाल आल्यानंतर कर्जमाफी संदर्भातला निर्णय घेण्यात येईल तसेच थकीत कर्ज कर्जदारांच्या सक्तीच्या वसुलीला स्थगिती देणे व नवीन कर्ज देणे या संदर्भामध्ये तातडीनं बैठक लावून बैठक लावून निर्णय घेण्यात येईल दिव्यांगांच्या मानधनासाठी तीस जून या पुरवणी बजेटमध्ये मानधनवाढीची तरतूद करण्यात येईल उर्वरित मुद्द्यांवर संबंधित मंत्री तथा मुख्यमंत्री मोदय यांच्यासोबत बैठक लावून मागण्या निकाली काढण्यात येतील आणि याच्या पुढे जाऊन सांगतो की सहा मंत्र्यांनी बच्चू व्ही सीवर चर्चा केलेली आहे त्या मंत्री महोदयांशी देखील आज मी चर्चा केली आणि त्यांनी देखील सांगितलं आहे की बच्चूभाऊ ज्या दिवशी मुंबईमध्ये येतील त्यावेळी त्यांच्याशी चर्चा करून प्रत्येक विभागाची बच्चू जी आवश्यक बैठक आहे ती देखील बैठक मुंबईमध्ये लावण्यात येईल असं आश्वासन देखील त्या सहा मंत्र्यांनी दिलेलं आहे मला असं वाटतं की शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी ते लढत असताना शासन म्हणून आमची देखील जबाबदारी आहे आणि सुरुवातीच्याच फोनवर मी त्यांची चौकशी करत असताना पहिला प्रश्न असा विचारला की मागण्या मान्य करण्यासाठी शासन तुमच्यासोबत आहेच परंतु तुम्ही प्रकृतीची काळजी घेणं गरजेचं आहे जो शेतकऱ्यांचा नेता शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी कर्जमाफीसाठी आंदोलन करतोय ते आंदोलन यशस्वी होत असताना त्याची प्रकृती देखील सांभाळणं ही शासन म्हणून आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि म्हणून बच्चू भाऊ आज देखील मी आपल्याला विनंती करतो की शासनानं तुम्हाला अधिकृत पत्र माझ्याद्वारे आणि कलेक्टर कलेक्टर साहेबांच्याद्वारे द्यायचा निर्णय घेतलेला आहे ते आम्ही आता दोन मिनिटांमध्ये देऊ मला असं वाटतं की एखादी मागणी प्रलंबित राहिली तुम्हाला असं वाटलं की आम्ही हे करणार नाही तर तुम्ही हे पुन्हा एकदा आयुध काढू शकता परंतु आमच्या सगळ्यांच्याच दृष्टीनं बच्चू भाऊ कुडींची प्रकृती सगळ्यांना महत्त्वाची आहे कारण असा नेता सांभाळणं ही देखील शासनाची जबाबदारी आहे मी बच्चूभाऊंचं दिव्यांगांसाठीचं सा काम स्वतः बघितलेलं आहे मी आता येत असताना एक किस्सा बच्चूभाऊंचा जिल्हाधिकाऱ्यांना सांगितला त्याचा उल्लेख मी या ठिकाणी करत नाही आपण तो सगळ्यांनी टी व्हीवर बघितलेला आहे एखाद्या गोष्टीसाठी आक्रमकपणानं न्याय मिळण्यासाठी कशा पद्धतीनं बच्चू भाऊ काम करतात ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून त्यांच्या प्रकृतीच्या काळजीपोटी आणि त्यांच्या समेत बसलेले सगळे जे आंदोलनकर्ते आहेत त्यांच्या प्रकृतीच्या काळजीपोटी मी मुख्यमंत्र्यांच्या वतीनं आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या वतीनं त्यांना विनंती करतो की जे पत्र शासनानं दिलेलं आहे हा आमचा वचननामा आहे असं मानून त्यांनी आपलं आंदोलन मागं घ्यावं शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी महायुतेचं सरकार बच्चूभाऊंसोबत आहे हा देखील मंत्री म्हणून मी आपल्याला शब्द देतो आणि त्यांच्या काळजीपोटी आणि त्यांच्यासोबत असलेल्या सगळ्याच आंदोलनकर्त्यांच्या काळजीपोटी आणि शेतकऱ्यांच्या काळजीपोटी बच्चू भाऊनी आपलं आंदोलन मागं घ्यावं ही शासनाच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो दोन मिनिटातच या पत्राचा प्रिंट हा आपल्याकडे येईल मी तो बच्चू भाऊंकडे स्वाधीन करेन आणि तो बच्चू भाऊना